दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संदीप डहांके यांच्या पत्नी रुपाली डहांके यांनी प्रभाग क्रमांक चौदा मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना पक्षाने दिलेला शब्द पाळत वेळेवर एबी फॉर्म दिल्याबद्दल डहांके यांनी पक्षांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी भावना अनावर झाल्याने त्यांचे डोळे पाणावले, ज्यामुळे उपस्थितांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले.
आम्ही उमेदवार अर्ज शिवसेना क मधून पक्षाच्या अधिकृत फॉर्मवरती, एबी फॉर्मवरती आम्ही आज जमा केला आहे. पक्षाने आमचे जे कष्ट केले आम्ही पक्षाने जी मेहनत केली ती ते शिंदे साहेबांनी कार्यकर्ता न्याय दिला. आज सच्चा कार्यकर्ता काय असतो हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं आहे. तसंच हेमंत आप्पा गोडसे यांचंही मी मनापासून आभार मानतो व शिवसेना संपूर्ण जेवढे बी आमचे फौजवाडीचे अजय दादा, विजय आप्पा करंजकर, बंटी होते यांचंही सगळ्या मोलाचा साथ होता, आशीर्वाद होता. संदीप तुला आम्ही वाया सोडणार नाही, आम्ही मैत्रीपूर्ण सुद्धा लढत करू तिथं, असं आश्वासन देऊन त्यांनी शब्द पाळला आहे. शिवसैनिकांनी आज शब्द पाळला, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी त्यांना शब्द दिला आहे की प्रभाग क्रमांक चौदामधून एक कार्यकर्ता कसा निवडून येईल आणि पक्षाचे काम केलेले आपण ते लोकांमध्ये रुजवलेले, त्याचा एक नवीन इतिहास आपण बनवणार आहेत. आणि तुमच्या पत्रकार बंधूंनी आजपर्यंत मला जे सहकार्य केलं आहे त्याचे तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. आणि मी आशा बाळगतो की ह्या प्रभाग क्रमांक चौदा अकरामधून नवीन इतिहास होणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही एकटेच आहे का पॅनल?
आणि राष्ट्रवादीची आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार आहे. पत्रकार बंधू बंधू एक कार्यकर्त्याला निवडून आणण्याची ताकद तुमचा एक तिसरा डोळा आधारस्तंभ जो आहे त्यांनी पण एक चांगला माणूस, एक प्रामाणिक माणूस निवडून आणा अशी तुम्हाला तुम्ही विनंती करा की आपला प्रभाग चौदा एक गरीब घरातला माणूस आपण कसा आणू शकतो आणि कुठलेही जातीवाद नसताना हे जातीचं राजकारण आपल्या प्रभाग चौदामध्ये जे दाखवलं जाते ते खाम खोटं आहे. हा समाज इतका तो समाज इतका हे माझ्या पाठीमागे मा सगळ्यात जास्त जेवढं हिंदू समाज आहे त्याच्यापेक्षा जास्त मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे याचं मी छातीठोकपणे सांगू शकतो. आणि माझ्या मुस्लिम बांधवाचं पण मी मनापासून धन्यवाद देतो. ते कालही माझ्यापासून फिरत होते, आजही माझ्यासोबत आहे, उद्याही माझ्यासोबत राहतील. आणि आमचे जे जुनं Nashik आहे ते कुठल्याही गाडीत बोट लागलेला नाही आहे. आजपर्यंत एवढ्या निवडणूक झाल्या इथून पण होणार नाही, याची पुढं होऊन देणार नाही, ही माझी पण गवाही आहे.
याप्रसंगी सोमनाथ भाऊ घाटमाळे, बॉबी चकोर, प्रशांत निचळ, अनिल निर्भवने यांच्यासह नातेवाईक, मित्रपरिवार तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीची तयारी वेग घेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.